Jalgaon Jamod येथील दुर्गा चौकात बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचार संपर्क कार्यालयाचे उद्घाटन 12 एप्रिल रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महायुतीतील Bhajpa, Shiv Sena, Rashtrawadi Congress Party, Republican Party of India, Athawale गट, कवाडे गट, रयत क्रांती व मित्र पक्षाचे सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या विजयासाठी महायुतीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा, योजनांचा, विकासाचा आलेख मतदात्यांना सांगून राष्ट्रहितासाठी, देशाच्या विकासासाठी मतदान करण्याचे आवाहन यावेळी आमदार संजय कुटे यांनी केले. प्रतापराव जाधव यांनी आपल्या खासदारकीच्या कारकिर्दीत बुलढाणा जिल्ह्यात विविध विकास कामे केली असून भूमिपुत्र म्हणून त्यांची संपूर्ण जिल्ह्यात ओळख आहे. त्यामुळे भाजपा, शिवसेना व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून प्रतापराव जाधव यांनी इतर उमेदवारांच्या तुलनेत सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, जळगाव.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय रंगराव देशमुख, आदरणीय रमेशभाऊ पाटील, तालुका अध्यक्ष भारतकरजी, उगलेजी, आपले प्रकाशभाऊ वाघ, शहराचे अध्यक्ष भुजबळजी, राजेश आपला कैलासभाऊ पाटील, राष्ट्रवादी कोण आहे अध्यक्ष? नाही, इथले शहर, हा रणजीत जमदार आणि सर्व मुलामुलाचे सर्व पदाधिकारी, आमच्या भगिनी, आज आपल्या उमेदवार आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन हे जळगावमध्ये आपण सगळ्यांच्या उपस्थित झालेलं आहे. आणि आजपासून तसा प्रचार आपला चालूच आहे, पण आजपासून प्रचाराची नियोजन व प्रचाराची गती जी आहे ती आपल्याला कार्यालयातून वाढवायची आहे. आणि मला वाटते की याच्यावर आता खूप भाष्य केल्यापेक्षा आता कार्यकर्त्यांनी डोर टू डोर जाऊन प्रत्येक गावामध्ये आणि शहरामध्ये प्रभाग वाईज आणि वार्ड वाईज आपल्या रोजच्या रॅली ठरवून सर्व कार्यकर्त्यांनी जी जबाबदारी दिलेल्या सर्कल वाईज त्या पद्धतीने महायुतीच्या सगळ्यांनी एकत्रितपणे समन्वय करून उद्यापासून आपला जो प्रचार आहे तो आपण लोकांपर्यंत, जनतेपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत गेलं पाहिजे. तसं जर पाहिलं आपण तर आदरणीय मोदीजी हे प्रत्येक घरामध्ये ऑलरेडी गेलेले आहेत, परंतु आठवण करून देण्यासाठी की मोदीजींचं इलेक्शन आहे, हे देशाचं इलेक्शन आहे, याचं आठवण करून देण्यासाठी आपल्याला आपल्या लोकांपर्यंत जायचं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपण सगळ्यांच्या बळावर, आपण सगळ्यांची ताकद पाहता आणि त्यामध्ये आता राष्ट्रवादी सुद्धा आपल्यासोबत आहे, शिवसेनाही आहे, भारतीय जनता पार्टी आहे, RPI, PRIPA आहे, रासपा आहे, नंतर सगळे जे आपले रयत क्रांती आहे, हे सगळ्यांच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन म्हटल्यापेक्षा खूप काही आता संभ्रम एक दुसऱ्यात केल्यापेक्षा कोणी कोणाला बोलावलं कोणी बोलावलं नाही हा हे न करता आपण आपलं काम आहे, त्यामुळे आपली जबाबदारी आपण हजर राहावं. आता व्यवस्थेचं किंवा निरोपाची कोणी जास्त वाट न पाहता समन्वय ठेवून आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि प्रत्येक गावामध्ये आपला प्रचार जो आहे तो आता रथ आलेले आहेत, सगळे प्रचार यंत्रणा कटआउट सुद्धा आपले आलेले आहेत, ते आता लावण्याचं काम होते आहे. परंतु हा प्रचाराच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ही मोदीजींची निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे आणि देश ज्या पद्धतीनं मोदीजींनी 10 वर्षामध्ये प्रगत करणं सुरुवात केला तो जो एक ट्रेलर विकासाचा या देशामध्ये दाखवला, हा ट्रेलर पिक्चरमध्ये कसा असेल याचं व्हिजन जे मोदीजींनी आपल्या भाषणामधून सातत्यानं मांडतायत ते आपल्याला जनतेपर्यंत पोहोचायचं आहे. आणि मला विश्वास आहे की आपण ज्याही घरी जाऊ तिथं कोणत्या ना कोणत्या प्रकारचा लाभ जो आहे तो जनतेपर्यंत मोदी शासनाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याची आठवण करून देणे आणि आपल्या जनतेचे आशीर्वाद घेऊन आपले लोकप्रिय खासदार जे आहेत हे चौथ्यांदा आपल्या लोकसभेमध्ये पोहोचले पाहिजे. कारण मोदीजींना जर पंतप्रधान बनवायचा आहे तर आपले खासदार त्या विधान लोकसभेमध्ये असणे अत्यावश्यक आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की जनता आपल्याला निश्चितपणे आशीर्वाद देणार आहे आणि मोदीजींसाठी पंतप्रधान बनवण्यासाठी आपले खासदार जे आहेत ते निश्चितपणे लोकसभेमध्ये चौथ्या वेळेस जातील, हा पूर्ण विश्वास मी बाळगतो. आपण त्या पद्धतीने सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा, नियोजन चांगलं करावं आणि कोणाशीही वाद न करता एक विकासाचं राजकारण काय असतं आणि विकासाच्या भरोशावर जे 10 वर्ष मोदींकडे अजूनही 5 वर्ष जनता आपल्याला विकासाच्याच भरोशावर आपल्याला मतदान करणार आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही मुद्द्याकडे दुर्लक्ष करून विकासाच्या मुद्द्यावर आपण जनतेपर्यंत पोहोचायचं आहे आणि मला विश्वास आहे आपण सगळेजण ते काम कराल. आज काही भाषण करण्याची किंवा याची आवश्यकता नाही आहे. जेव्हा सभा होईल तेव्हा आपण बाकीचे विषय मांडू. तरी आपण सगळे इथं आलात त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम नाही, आपण जे सहकार्य आपलं सर्वांचं काम आहे की या मोठ्या संख्येनं हे जे प्रतापरावजी जाधव साहेब आहेत उमेदवार, हे मोठ्या संख्येने या मतदारसंघातून जास्तीत जास्त मतांनी निवडून आले पाहिजे. हेच सर्वांनी या ठिकाणी आजच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजूभाऊ कुटे आणि महायुतीतले सर्व नेते व उपस्थित पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्येच पार पडले.
अरे, तुमचे फोटो झूम ना करू.
होऊ घातलेल्या 26 एप्रिलच्या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार, महायुतीचे उमेदवार आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब यांना आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे आणि या देशाचे पंतप्रधान, लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या जनकल्याणकारी योजना ज्या आहेत ह्या सामान्य जनतेपर्यंत, तळागाळापर्यंत आपल्याला पोचवायच्या आहे. आणि मोदीजीच्या नेतृत्वात आपण 2014मध्ये विजय मिळवला, 2019मध्ये विजय मिळवला, परत 2024मध्ये महाविजय आपल्याला त्यांच्याच नेतृत्वामध्ये मिळवायचा आहे. आणि मोदीजींचं कार्य असं आहे की त्यांनी या समाजातील शोषित असो, वंचित असो, पीडित असो, आदिवासी असो, महिला असो, सगळ्या वर्गावर आपल्या गव्हर्नमेंटच्या योजना दिलेल्या आहे. आणि रस्त्याचा प्रश्न असो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, सातत्याने हे प्रश्न दूर करण्याचे आणि विकास करण्याचा सातत्याने कार्य आदरणीय मोदीजीच्या नेतृत्वामध्ये आपण करत आहोत. आणि मोदीजींचे हात बळकट करण्याकरता आगामी 26 एप्रिलच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आपले लोकप्रिय उमेदवार आदरणीय प्रतापरावजी जाधव यांना प्रचंड बहुमताने विजय करण्याचा निर्धार आणि संकल्प या शुभप्रसंगी करूया. धन्यवाद.